हां.
रामकृष्ण हरी. माझं नाव सोहम बाबा सकत. मी अडीच वर्ष झालं संस्थेत आलो आहे. मी आत्ता कीर्तन शिकतोय. आमच्या संस्थेत असे चाळीस कीर्तनकार आहेत. बाकीची काही मुलं तबला वाजवतात, काही मुलं पखवाज वाजवतात. असे आमच्या संस्थेत दीडशे विद्यार्थी आहेत. आणि आमचे गुरुवर्य एकही रुपया न घेता आमच्या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण देतात. धन्यवाद.
किती कीर्तन केलेली आहेत महाराज आपण?
आत्तापर्यंत बघा वीस पंचवीस कीर्तन केले.
बरं, भविष्यात एक चांगला कीर्तनकार होण्याचं स्वप्न आहे आपलं.
हो, मला शिवचरित्र सांगायची खूप आवड आहे.
बरं, आपला आदर्श कोण आहे?
गुरुवर्य रामदास महाराज आरेवाडी.
हां. अच्छा. शिवचरित्र एखादा काय संदर्भ सांगू शकता तुम्ही?
सांगतो.
हां, बोला.
ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली, त्यावेळेस शाहिस्तेखानाची बहीण शाहिस शाहिस्तेखानाची बहीण शाहिस्तेखानाकडे पळत आली आणि म्हटली, तुझी भाची म्हणजे माझी मुलगी कुठं सापडत नाही. त्यावेळेस शाहिस्तेखान म्हणतो, कुठं तर लपले असेल, कुठं तर झोपले असेल, शोध. त्यावेळेस शाहिस ते त्याची बहीण म्हणते, सगळीकडे शोधली पण कुठंच नाही. त्यावेळेस ती म्हणते, मला तर असं वाटतंय तिला छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी नेले असेल. शाहिस्ते खान कट्टर विरोधक असणारा, कट्टर वैरी असणारा, त्या शाहिस्ते खानाचे उद्गार ऐका. तो शाहिस्ते खान म्हणतो, एका वेळी छत्रपती शिवाजी महाराज एखाद्याची बोटं छाटू शकतात, पण एका स्त्रीच्या स्त्रीला किंवा एका बाईला हात लावू शकत नाही. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण कळाली ना तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली ना तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली ना तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा.